नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला आईंच्या हातचे फिश करी आणि फिश फ्राय कसे केले ते बघायला भेटणार आहे. बरं, आज आहे ना बेत हा खास पाहुण्यांसाठी आहे, ते म्हणजे घरच्या जावयांसाठी. त्यामुळे ना व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर इथे आहे ना सुरुवातीला फिशवाल्यांनी घरी फिश आणून दिले होते, मग ते स्वच्छ धुतले. आता या फिशला वास येऊ नये म्हणून आहे ना थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे ना फिशला असा जास्त वास येत नाही आहे. आणि क्लीन केल्यानंतर मग लिंबू, मीठ आणि हळद लावून मॅरिनेशन करायला ठेवायचं आहे. तर इथे आहे ना आईने आहे ना किचनमध्येच लिंबू, हळद, मीठ आहे ना मॅरिनेशन करून ठेवलं आहे आणि बाकी देखील तयारी करायला घेतलेली आहे. खरं तर ह्या व्लॉगमध्ये ना मी तुम्हाला कुठेही दिसणार नाही आहे, कारण काय ना नेमकी मी त्यावेळी मुंबईला होती आणि आहो आणि छोटी दीर म्हणजे शशीदादा ते गावी होते, त्यामुळे तुम्हाला ना पूर्ण व्लॉगमध्ये हे दिसणार आहेत. तर इथे बघा आईने ना हळद मीठ लावलेलं आहे आणि आईंचं एक स्पेशल वाटण असतं जी ह्यापूर्वी मी तुम्हाला शेअर केलं होतं. खोबरं, लसूण, कोथिंबीर, मीठ हे मिक्सरमध्ये एकदम बारीक केलेलं ते थोडंसं टाकलं, त्यांनी ना टेस्ट खरंच खूप छान येते. जरी आम्ही घरी मटण किंवा कुठलीही रेसिपी असेल ना तरी हे वाटण असतंच कायम. तर आधी बघा ह्यांनी छान व्यवस्थित मॅरिनेशन करून घेतलं. तर तुम्हाला मी इथे एक स्पेशल एक गोष्ट सांगते. तर इथे आहे ना आईंची ही रेसिपी जरी असली ना तरी त्या कुठेही फिशला किंवा नॉनव्हेजला टच करत नाही, कारण का ना त्यांनी कधीच नॉनव्हेज खाल्लेलं नाही आहे, पण बनवतं अगदी भन्नाट. म्हणजे ना कुठेही त्यांच्या जेवणात तिखट मीठ कधीही कमी होत नाही आहे, परफेक्ट. तर ते फ्राय करण्यासाठी ना रवा मसाले घेतलेले आहे फिश फ्रायचे आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे ते हिरवं थोडं वाटण, मीठ, हळद वगैरे घेतलेले आहे. तर आहोंनी काय केले, व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर या संपूर्ण रेसिपीमध्ये ना आहो आणि दादा यांनी मदत केलेली आहे, कारण का फिश म्हटलं की फ्राय करताना थोडासा हात लागतो आणि ज्यावेळी हे दोघं नसतात किंवा गावी फक्त भाऊंना म्हणजे माझ्या सासऱ्यांना खायचं असेल ना त्यावेळी भाऊ त्यांना मदत करतात. म्हणजे त्या अजिबात नॉनव्हेजला टच करत नाही, ते चमच्यानी किंवा वगैरे असं टच करतात. तर इथे बघा त्यांनी व्यवस्थित असं आहे ना मॅरिनेशनसाठी आहे ना जो रवा वगैरे असतो तो व्यवस्थित मिक्स केलेला आहे आणि त्यानंतर इथे फिश फ्राय करणार आहेत. तर आता चुलीवरचे खायचे आहे, तर मस्तपैकी आईने चूल पेटवलेली आहे, तवा टाकलेला आहे आणि हे बघा तुम्हाला आहे ना व्ह्यू दाखवते मी, एवढं सुंदर आहे ना. इथे दारामध्ये चिंचेचं मोठं झाड आहे, त्यामुळे ना दिवसभर उन्हाळ्याचे दिवस असू दे किंवा कुठलेही तर दिवसभर सावली राहते. आणि वरतून बघा टेरेसवरती एवढी छान नदी आहे आणि हिरवंगार असं वातावरण आहे ना, खूप छान वाटतंय असं प्रसन्न.
आणि त्यातल्या त्यात गावी गेल्यावरती आहे ना चुलीवरचं जेवण म्हटलं की भारीच वाटतात. नॉनव्हेज असेल तर एकदमच भारी, मग काय विषयच वेगळा आहे. तर इथे बघा छान मस्तपैकी आहे ना चूल वगैरे पेटलेली आहे, तवा तापलेला आहे आणि आईंनी इथे पुढे फिश फ्राय करायला घेतलेले आहेत. जसं आईंनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणेच आहोंनी आणि दादांनी त्यांना हेल्प केलेली आहे. तर इथे शशीदादा त्यांना आहे ना व्यवस्थित असं आहे ना फिश फ्रायसाठी मदत करतायत. जसं आईने सांगितलं त्याप्रमाणे हे दोघं करतायत. तर मध्ये मध्ये हे येतात, कारण की ह्यांचं काम चालू होतं, ह्यांना सुट्टी नव्हती, त्यामुळे हे थोडा वेळ करतायत आणि दादा थोडा वेळ करतात. असे दोघंही मिळून आहे ना आईंना मदत करतायत.
Special
मला आहे ना तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगायला आवडेल, कारण का गावी गेल्यावरती ना सगळ्यांना फिश एवढे आवडतात, फिश करी आणि फिश फ्राय. पण आहे ना मी मुंबईला असल्यामुळे ना मी हा चिलापी फिश आहे, पण मी एवढं कधी खाल्लं नाही, त्यामुळे मी अशी एवढी फिश लवर वगैरे नाही आहे. पण मला मटण प्रचंड आवडतं, त्यामुळे सगळ्यांचं म्हणजे इथे फिश फ्राय, फिश करी किंवा आई व्हेज खातात, त्यामुळे त्यांचं व्हेज जरी असलं ना त्यातून माझ्यासाठी आहे ना सगळेजण मटण आणतात, कारण का मी गावी गेल्यावरती फक्त मटण, मला मटण जर असं आवडतात. तर इथे बघा आहो देखील आले आहेत, त्यांनी आहे ना फिश फ्राय झालेले आहेत. आता व्यवस्थित आहे ना तेलामध्ये आहे ना एक 4 ते 5 मिनटं आपण फिश व्यवस्थित दोन्ही बाजूंनी पलटून इथे फिश फ्राय करून घ्यायची आहे. बघा इकडे बोलता बोलता आहे ना फिश देखील फ्राय झालेले आहेत. आणि आहे ना खास आईंच्या हातचे खाण्यासाठी पाहुणे येतात, कारण काय ना आई खरंच कमाल म्हणजे नॉनव्हेज बनवतात, फिश म्हणा मटन म्हणा. पण आम्ही नदीच्या बाजूला राहतो, त्यामुळे आमच्याकडे जास्त करून गेस्ट येतात ते म्हणजे फिश खाण्यासाठी, कारण का मटन कुठेही मिळतं म्हणा, पण गावी आहे ना फिश सगळीकडे भेटत नाही आहे. आणि इथे आम्हाला नदीच्या अगदी कडेला आहे, त्यामुळे आहे ना असे ताजे ताजे फिश भेटतात. चिलापी फिश आहे. तर तुम्ही कधी खाल्लेत का मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवतात ते देखील मला सांगा. तर इथे ना फिश फ्राय झालेले आहे आणि ताई म्हणजे माझ्या नणंद आणि आई हे व्हेज खातात, त्यासाठी आईने ना सेपरेट व्हेज बनवलेलं आहे. तर इथे मुलांसाठी नॉनव्हेज, त्यांच्यासाठी व्हेज, असं बरंच त्यांनी जेवण बनवलेलं आहे. तर इथे फिश फ्राय झालेले आहे आणि त्यानंतर आहे ना आई आहे ना इथे मस्तपैकी फिश करी बनवणार आहे. आता सेमच फिश आहेत ना ते मॅरिनेशन केलेले, ते थोडेसे फिश ठेवले. तेलामध्ये आहे ना जे हिरवं वाटण होतं ते वाटण टाकलं, मसाले टाकले, मिरची पावडर, फिश मसाला, आपला काळा तिखट मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कुठलेही मसाले किंवा कुठलीही रेसिपी करताना आहे ना तेलामध्ये मसाले टाकले ना त्याच्यामुळे काय होतं कलर पण छान येतो आणि तरी देखील छान येते सॉरी. त्यामुळे नक्की तुम्ही अशा पद्धतीने करा, तेलामध्येच मसाले परतून घ्यायचं. पण एक लक्षात ठेवा, कारण काय गॅसची फ्लेम किंवा चुलीवरती वगैरे ना फ्लेम कमी असली पाहिजे, नाहीतर मसाले करपू शकतात. आता मसाले परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आहे ना फिश परतून घ्यायचे आहेत दोन्ही साईडने. एक 2-3 मिनटं छान असे परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण आपल्याला आवडेल किंवा त्यानुसार असं थोडं थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे. तर ज्या ताटामध्ये मॅरिनेशन केलं होतं ना त्याच ताटामध्ये गरम पाणी टाकलं आहे, जेणेकरून आपले मीठ मसाले वाया जाणार नाही आहे. आणि थोडं थोडंसं असं गरम पाणी ॲड केलं आहे आणि एक 10-15 मिनटं छान असं शिजून दिलेलं आहे. तर अशा प्रकारे ना आपली इथे मस्तपैकी छान अशी चुलीवरचे फिश फ्राय आणि फिश करी रेडी झालेली आहे. त्यानंतर लगेचच गरमागरम भाकरी केल्या होत्या आणि इथे पाहुण्यांना जेवण वाढलं होतं आणि पाहुण्यांना खरंच खूप जेवण आवडलं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.